नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्रीच्या तेजोमय आणि मंगलमय शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजची आपली नवीन सुंदर अशी प्रॉपर्टी. चला तर मित्रांनो, आता आपण प्रॉपर्टी बघूया. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोठाला फार्म हाऊस रिसॉर्ट. चला तर बघूया. मित्र हो, ही जागा सात गुंठे अशी असून यात माती कातळ असा भाग आहे. ही प्रॉपर्टी तालुका जिल्हा रत्नागिरीत असून ही जागा आपल्याला मिळत आहे. आता या संपूर्ण प्रॉपर्टीला मालकांनी चिऱ्याचे कायदेशीररित्याचे वॉल कंपाऊंड केलेले आहे. यात मालकांनी सुपारीची झाडं बावीस लावलेली आहेत. आता आपण हे फार्म हाऊस रिसॉर्ट आतल्या बाजूने बघून घेऊया. चला तर पाहूया. मित्रांनो, पहिले आपल्याला आतमध्ये जाताना दोन मुख्य दरवाजे लागतात. दरवाजातून आत गेल्यानंतर आपल्याला पहिला असा मोठाला हॉल बघायला मिळत आहे. त्या हॉललाच लागून आपल्याला किचन आहे. त्या किचनच्याच बाजूला आपल्याला बाथरूम आणि समोरच्या बाजूला आपल्याला मास्टर बेडरूम असा बघायला मिळत आहे. तसंच आपल्याला बाजूच्याही रूममध्ये मिळत आहे एक हॉल, किचन, बाथरूम आणि बेडरूम. तसंच वरच्या मजल्यावर जाताना आपल्याला पहिले दोन रूम बघायला मिळत आहेत. त्या एका रूममध्ये दोन बेडरूम आणि बाथरूम आहेत. तसंच बाजूच्याही रूममध्ये आपल्याला दोन बेडरूम आणि बाथरूम बघायला मिळत आहे. तसंच जर मित्रांनो आता आपण बघायला गेलं तर या संपूर्ण बंगल्यामध्ये सहा मास्टर बेडरूम, चार हॉल, दोन किचन आणि आठ बाथरूम आहेत. आता मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपण बघून घेऊया आणि या देखील आणखी माहिती जाणून घेऊया.
आता आपण आतून प्रॉपर्टी बघून घेतली. ही प्रॉपर्टी गणपतीपुळे आणि जयगड या हायवेला जवळ अशी लागून आहे. तसंच बघायला गेलं तर या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी शहर पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्तीसुद्धा आहे. आता मित्रांनो, ही संपूर्ण प्रॉपर्टी सात गुंठ्याची अशी असून याचे कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर असे आहेत. तर आता या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत वन सी आर चाळीस लाख, थोडीफार नक्कीच निगोशियल होईल. तर मित्रांनो, ही संपूर्ण प्रॉपर्टी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.